Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज पहाटे सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास पीसीएस चौक धानोरे फाटा परिसरातील पत्र्याच्या बनावटीच्या दुकानांना अचानक भीषण आग लागली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि परिसरात घबराहट पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच आळंदी नगर परिषद अग्निशमन दल, पीएमआरडी अग्निशमन दल आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या चऱ्होली अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. तिन्ही अग्निशमन दलाच्या जवानांनी संयुक्त कारवाई करत आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं प्राथमिक माहितीमध्ये स्पष्ट झालंय. दरम्यान आळंदी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून आगीच्या कारणांचा तपास सुरू आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.